अनेकांच्या जीवनात असं होत असतं की खूप कष्ट मेहनत करूनही नोकरी धंद्यात पैसा मिळत नाही, त्यामुळे जीवनात आर्थिक विवंचनेला सामोरे जावे लागते. यावर उपाय म्हणून लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत उपयोगी ठरू शकते. देवी लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते, त्यामुळे लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक संकट दूर होतात आणि धनाची प्राप्ती होते. त्याचबरोबर शुक्रवार हा धनाची देवता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी मंत्रोच्चारासह लक्ष्मीची पूजा केल्याने धनसमृद्धी मिळते. पौराणिक काळ असो किंवा आधुनिक काळ, पैशाशिवाय कोणतेही काम करणे अशक्य आहे. त्यामुळे मानवी जीवनामध्ये धनसंपत्तीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळेच शक्य होऊ शकते. महालक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर या दिवशी पूजा केल्यास महालक्ष्मीची आपल्यावरती पूर्ण कृपा होते, तसेच आपल्याकडे धनसंपत्ती आणि वैभव प्राप्त होते. आज याचबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा अक्षय तृतीयेचा दिवस हा 10 तारखेलाच होऊन गेलेला आहे. त्या दिवशी होता शुक्रवार. तर त्या दिवशी मी धनलक्ष्मी कुंचनची माझ्या घरामध्ये सेवा चालू केलेली आहे, त्याबद्दलचीच थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील शुभ दिवसांपैकी एक आहे. हा दिवस त्रेतायुगाचा प्रारंभही मानला जातो. तर या दिवशी केलेल्या कार्याचे शाश्वत फळ मिळत असतं. न क्षय यती अक्षय, म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही तो अक्षय आहे. त्यामुळे या दिवशी जे काही शुभ कार्य, उपासना किंवा दान वगैरे केले तर ते अक्षय असते. या दिवसापासून मी माझ्या देवघरामध्ये धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू केलेली आहे. तर ही सेवा कशी करायची, त्याचबरोबर ही सेवा करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज लागणार आहे, त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचनची सेवा केल्यानंतर आपल्याला त्यामुळे काय काय फायदे होणार आहेत, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये यामुळे काय परिणाम होतील, या सर्व गोष्टींची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. अक्षय तृतीयेच्या आधीच मी हे धनलक्ष्मी कुंचन स्वामी मूर्ती आर्ट यांच्याकडून मागवलेले आहे. तर हा नंबर शीतलताईंचा आहे, तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुम्हाला गरजेच्या वस्तू तुम्ही तिथून मागवू शकता. यूट्यूबवरती चॅनलही आहे, तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सर्वप्रथम मी त्यांच्याकडून काय काय मागवलं ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर यांच्याकडे प्युअर तुपाच्या खूप छान अशा गाईच्या तुपापासून बनवलेल्या तुपाच्या वाती आहेत, त्याही मी मागवल्या होत्या. त्या खूप सुंदर आखीव रेखीव एकदम छान दिसत होत्या. तर अशा पटकन लावण्यासाठी खूप छान असतात आणि त्याच्यामुळे आपले छान असे मोठे मोठे जे दिवे असतात ते खराबही होत नाहीत आणि पटकन असे दिवे आपल्याला देवपूजेसाठी वापरता येतात. त्याबरोबर हा छोटाही बॉक्स आलेला आहे, त्याच्यामध्येही तुपाचेच दिवे आहेत. तर गाईच्या शुद्ध तुपापासून हे दिवे बनलेले आहेत. त्यानंतर इथे पहा एक फोटोही त्यांनी मला असा दिलेला आहे. पूजेसाठी जेवढं गरजेचं साहित्य आहे ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तुम्हाला जे जे साहित्य पाहिजे असेल ते तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहे, त्या नंबरवरून तुम्ही हे मागवू शकता. तर ह्या देवीच्या चरणी वाहण्यासाठी आणि कुंचनमध्ये टाकण्यासाठी या छोट्या छोट्या काचेच्या बांगड्याही आहेत, तर त्याही तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर असे हे तुपाचे दिवेही आहेत, तेही खूप छान आहेत. बऱ्याच वेळ हे चालतात. पूजेमध्ये हेच दिवे मी वापरले होते. त्यानंतर मी तुम्हाला इथे कुंचन दाखवते. तर कुंचन हा तुम्ही चांदीचाही घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, पितळेचाही घेऊ शकता. तुम्हाला जसं शक्य आहे किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा कुंचन घेऊ शकता. या खूप छान आणि आखीव रेखीव असा हा कुंचन आहे, तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. तर त्याच्यामध्ये रत्न टाकायची असतात, तर तीही रत्न तुम्ही या ताईंकडून घेऊ शकता. तर हे पंचरत्न आहेत, तेही तुम्हाला घ्यायचे आहेत. तर याच्यावरती पहा शंख आहे, चक्र आहे, त्याचबरोबर विष्णूंचं हे चिन्ह आहे पहा, आणि माता लक्ष्मीची इथे मूर्तीही इथं कोरलेली दिसत आहे. खूप छान असं dhanlaxmi kunchan त्यांनी मला पाठवलेलं आहे. तर स्क्रीनवरती त्या ताईंचा नंबर दिसत आहे. तुम्हाला ज्या ज्या वस्तू हव्या आहेत त्या वस्तू तुम्ही त्यांच्याकडून मागवू शकता. तर हे पहा, मी चांदीचं हळकुंड त्यांच्याकडून मागवलेलं आहे. तेही खूप सुंदर असं हळकुंड आलेलं आहे. चांदीच्या या अक्षदा आहेत, त्याही तुम्ही मागवू शकता. तुम्हाला जर शक्य असेलच तरच मागवा, नाहीतर तुम्ही घरामध्ये जे हळकुंड असतं ते पूजेसाठी वापरू शकता. तर इथं जास्वंदीचं फूलही मी एक चांदीचं घेतलेलं आहे. लक्ष्मीला चांदी अत्यंत प्रिय आहे, त्या कारणाने तुम्ही अशा गोष्टी धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी मागवू शकता. कमळाचं फूल घेतलेलं आहे. तुम्हाला शक्य असेल तरच या वस्तू तुम्ही त्यांच्याकडून मागवा, नाहीतर आपलं साधं कमळाचं फूलही तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता. तुम्हाला हव्या त्या वस्तू तुम्ही त्यांच्याकडून मागवू शकता आणि तुम्हाला त्या मग पाठवून देतात आणि तुम्ही पेमेंट गुगल पेद्वारे करू शकता. तर इथे पहा, ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी तर त्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत.
अक्षय तृतीयेच्या दिवशी मी हे धनलक्ष्मी कुंचनची पूजा कशी केली हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवते, तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. तर जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालू शकतं. तर इथे मी अशा प्रकारची रांगोळी काढून घेत आहे. असं म्हणतात की देवी लक्ष्मी चंचल स्वभावाची आहे, ती एका स्थानी जास्त काळ स्थिरावत नाही, पण ज्याच्यावरती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे धनवैभवाची कमतरता नसते. त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर स्थान देण्यासाठी, त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नक्कीच तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये करू शकता. तर इथे पहा, रांगोळीनंतर याच्यावरती मी एक छोटंसं लाल कपडा किंवा लाल आसन टाकलेलं आहे. पाटावरतीही तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर तांब्या, पितळेचं, चांदीचं कसंही तुम्ही असं ताम्हण घ्यायचं आहे. त्याच्यावरतीही हळदीच्या साहाय्याने आपल्याला असं स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याची पूजा मांडणी करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे 1 रुपया, 2 रुपये किंवा 5 रुपयाचे शिक्के घ्यायचे आहेत आणि त्या शिक्क्यांचं आपल्याला आसन बनवायचं आहे. तर इथे पहा, माझ्याकडे 1 रुपयाचे सिक्के आहेत. तर असे 1 रुपयाचे सिक्के वापरून मी याचं dhanlaxmi kunchan ठेवण्यासाठी आसन बनवून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकत असाल तर अशा पद्धतीने मी मांडणी केलेली आहे. इथे एक देवीचा फोटो ठेवलेला आहे, देवीच्या फोटोला हारही घातलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर देवीची मूर्ती असेल तर तीही मूर्ती आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. या मूर्तीवरती या दिवशी मी कुंकुमार्चन केलं होतं, तर तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर इथे पहा, 2 मी तुपाचे दिवे लावून घेतलेले आहेत. देवीच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालून देवीची विधिवत पूजा करून देवीची मूर्ती मी इथं ठेवलेली आहे. त्यानंतर आपण जे dhanlaxmi kunchan घेतलेलं आहे त्याच्यावरतीही तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा सुरू करणार आहोत. धनलक्ष्मी कुंचनची सेवा करत असताना तुम्हाला मुखामध्ये देवीचं सतत नामजप करायचा आहे. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः हा लक्ष्मीचा बीजमंत्र आहे, तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. तर हा महालक्ष्मीचा मंत्र आहे. कोणत्याही मंत्राचा उद्देश हा संबंधित देव किंवा देवीला प्रसन्न करणे हा असतो, जेणेकरून देव किंवा देवीचा आशीर्वाद आपल्याला कायमचा मिळेल.
महालक्ष्मी मंत्र हा कर्जमुक्तीसाठी प्रभावी मंत्र मानला जातो. तर इथे पहा, सर्वप्रथम मी दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. देवीच्या फोटोलाही मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे, चंदन लावून घेतलेलं आहे. तर पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर इथे पहा, या ज्या छोट्या बांगड्या असतात त्या घ्यायच्या आहेत. इथं मी चांदीचं हळकुंड घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्या महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहेत. हे पंचरत्न घ्यायचे आहेत. श्रीफळ आपल्याला एक लागणार आहे, चांदीचं असेल तरीही चालू शकतं. लवंगा घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर 2 मोती आहेत, हे गुंज आहेत, 2 पोवळे आहेत. अशा पद्धतीचं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. चंदन घ्यायचं आहे, देवीला लावण्यासाठी अत्तर घ्यायचं आहे, गुलाबाची फुलं घ्यायची आहेत, कमळाची फुलं घ्यायची आहेत. इथे आपल्याला असे तांदूळ लागणार आहेत. तर हे तांदूळही चांगले असावेत, अखंड असावेत, तुटलेले, किडलेले किंवा खराब असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत. देवीच्या मूर्तीलाही आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं वाहून घ्यायची आहेत आणि माता लक्ष्मीच्या या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपण धनलक्ष्मी कुंचनची पूजा करून घेऊयात. पंचामृताने स्वच्छ केलेला आणि पंचामृताने अभिषेक घालून घेतलेला कुंचन मी इथं घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने चंदन लावून घ्यायचं आहे. चंदन लावल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकूही लावायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढे आपल्याला छान सजावट या कुंचनाची करायची आहे. कुंचनमध्येही आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण जे रत्न घेतलेले आहेत तेही टाकायचे आहेत. बरोबर आपल्याला असे तांदूळही टाकायचे आहेत. तर लक्ष्मी मातेचा मंत्र जप मुखामध्ये सतत करत आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहेत. तर इथे पहा, आपल्याला शक्य असतील म्हणजे 7 जर शक्य असतील तर 7 कवड्या घ्यायच्या आहेत, 7 गोमती चक्र घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू त्याच्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला असे तांदूळ टाकायचे आहेत आणि आपण जे जे रत्न घेतलेले आहेत ते एक एक करून आपल्याला या कुंचनामध्ये भरायचे आहेत. मुखामध्ये सतत मातेचा मंत्र जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असं बोलत बोलत आपल्याला ही पूजा करायची आहे. किंवा तुम्ही श्रीसूक्तही इथे बोलू शकता किंवा यूट्यूबवरती लावून देऊन तुम्ही पूजा करत करत ते ऐकूही शकता. सर्व जी रत्न घेतलेली आहेत ती एक एक आपल्याला टाकायची आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अशा तांदूळ असे एक एक मूठ टाकायचे आहेत, जे आपण सर्व बांगड्या घेतल्या होत्या. जर जास्त असतील तर तुम्ही त्या देवीच्या चरणीसुद्धा वाहू शकता. प्रत्येक कलरच्या अशा 5-5 बांगड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकायच्या आहेत.
ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तर असा मंत्रजप करत करत आपल्याला हा dhanlaxmi kunchan सर्व रत्नांनी तांदळांनी भरायचा आहे. त्यानंतर ही जी मी फुलं घेतली होती तर ती अशी तांदळावरती ठेवलेली आहे, जेणेकरून छान दिसतात. तर या dhanlaxmi कुंचनला आपल्याला छान अशी सुवासिक फुलं व्हायची आहेत, गुलाबाची फुलं व्हायची आहेत. आता ही कुंचनाची पूजा झाल्यानंतर मी देवीवरती कुंकुमार्चन केलं होतं. तर हा होता अक्षय तृतीयेचा दिवस. व्हिडिओ थोडासा लेट आलेला आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मी अशा अशा ह्या सेवा केलेल्या आहेत आणि धनलक्ष्मी कुंचनची ही सेवा या दिवसापासून मी चालू केलेली आहे. तर प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक शुक्रवारी तुम्ही अशी धनलक्ष्मी कुंचनची पूजा करू शकता. तुम्ही हा कुंचन देवघरामध्ये जरी नाही ठेवला तरीही चालू शकतं. तर व्हिडिओमध्ये मी पुढं या धनलक्ष्मी कुंचनची उत्तरपूजाही तुम्हाला सांगणार आहे आणि या धनलक्ष्मी कुंचनमध्ये वापरलेल्या साहित्याचं काय करायचं हेही तुम्हाला सांगणार आहे. तर इथे माता लक्ष्मीवरती मी कुंकुमार्चन केल्यानंतर ज्या बांगड्या राहिल्या होत्या त्याही त्यांच्या चरणी अशा मातेचा मंत्रजप करत त्यांना अर्पण केलेल्या आहेत. त्यानंतर असे मातीचे तुपाचे दिवेही मी त्या शीतलताईंकडून घेतले होते, तेही इथं मी लावत आहे, जेणेकरून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जेवढी सुशोभित पूजा आपल्याला करता येईल तेवढी करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीची छान अशी आरती करायची आहे. देवीच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला या दिवशी देवीला दाखवायचा असतो. तांदळाच्या खिरीचा जर तुम्ही या दिवशी नैवेद्य दाखवला तर खूपच छान. तर तांदळाच्या खिरीचा नैवेद्य देवीला आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा कराल त्या दिवशी तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. हे अत्यंत प्रभावशाली मानलं जातं. ऋग्वेदामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपाप्राप्तीसाठी मंगलदायक मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय सांगितला गेलेला आहे. तर शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतेवेळी श्रीसूक्त पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचबरोबर आपल्या कमाईपैकी काही भाग आपण दानधर्म करण्यासाठीही खर्च करायला हवा व्यक्तीवरती, त्यामुळे महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. त्यामुळे आपण कमवलेल्या पैशांपैकी काही भाग दानधर्मासाठी वापरावा, तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यासाठी देखील खर्च करावेत. तर आजची पूजा माझी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि या पूजेची उत्तर पूजा ही मी दुसऱ्या दिवशी सकाळी करणार आहे, तर तीही पूजा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी मी या पूजेची उत्तर पूजा केलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला असा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. देवीपुढे आपल्याला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. शक्य असल्यास देवीची आरतीही आपण उत्तर पूजेच्या वेळेस करायची आहे. आपण जेवढ्या नेमधर्माने किंवा मनाने पूजा करत असतो तेवढेच विधिवत आपल्याला उत्तर पूजा करायची असते, जेणेकरून आपल्याला पूर्ण पूजेचं फळ मिळेल. आपल्या कपाळावरती सर्वप्रथम कुंकू लावून घ्यायचं आहे. देवीला फुलं, अक्षदा आणि दीप आणि धूप दाखवायचा आहे. ते केल्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्यही दाखवायचा आहे. नैवेद्य जर आपल्याकडे काही बनला नसेल तर दूध साखरेचा नैवेद्यही तुम्ही देवीला दाखवू शकता. त्यानंतर हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण पूजेवरती या अक्षदा आपल्याला व्हायच्या आहेत. सत्यनारायण पूजामध्ये जशी उत्तर पूजा असते त्याच पद्धतीने आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. तर देवीवरती, देवीच्या फोटोवरती आणि कुंचनावरती आपल्याला अशा अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच आपल्याला ही पूजा हलवायची आहे. आता या पूजेमधील सर्व साहित्य आपण व्यवस्थित ठेवून देणार आहोत. सर्वप्रथम आपण जी फुलं वाहिलेली आहेत तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये आपल्याला ती फुलं वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहेत किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुंड्या असतात त्याच्यामध्येही तुम्ही मातीमध्ये पुरून देऊ शकता. तर हे सर्व फुलं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. एक तामण घेऊन त्या तामणामध्ये आपल्याला सर्व साहित्य हे काढायचं आहे आणि हेच साहित्य आपण नंतर जेव्हा धनलक्ष्मी कुंचनची सेवा करणार आहोत त्यावेळेस हे सर्व साहित्य आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे आपण हे साहित्य व्यवस्थित ठेवायचं आहे. लक्ष्मीची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये तशी देवघरामध्ये ज्या आहे स्थानी त्या ठेवून द्यायची आहे. आता देवीवरती जे आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू होतं तर ते आपल्याला स्वतःच्या वापरासाठी घ्यायचं आहे. सर्व पूजा मी इथे उचलून घेतलेली आहे. आता इथे पहा, जे कुंचनमधलं साहित्य आहे तर ते आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर एखाद्या डब्यामध्ये हे सर्व साहित्य तुम्ही काढून आपल्या घराच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर एक एक करून हे सर्व साहित्य मी या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हळूवारपणे या अक्षदा एका ताम्हणामध्ये घ्यायचे आहेत. जे जे साहित्य आपण याच्यामध्ये टाकलेलं होतं ते आपल्याला व्यवस्थित काढून तांदळामधून काढून आपण त्या डब्यामध्ये ठेवणार आहोत. तर इथे पहा, अशी छोटी छोटी जी पंचरत्न आहेत ती तांदळामध्ये मिक्स झालेली आहेत, पण ती कलरमुळे दिसून येत आहेत. पण ज्या चांदीच्या अक्षदा होत्या त्या पाहण्यासाठी जरा वेळ लागला. त्याचबरोबर हे ज्या गुंजा आहेत त्याही आपल्याला सर्व साहित्यातलं काढून आपल्याला डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे जे तांदूळ आहे तर त्याचा वापर आपण आपल्यासाठी करू शकतो किंवा थोडेसे यातले तांदूळ पक्ष्यांना टाकायचे आहेत. हे जे तांदूळ आहे त्याचे आपण खीर बनवून सुद्धा खाऊ शकतो. आता ही जी रत्न आहेत तर ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा देवघरामध्ये हे सर्व साहित्य ठेवू शकता, जेणेकरून आपण जेव्हा धनलक्ष्मी कुंचनची परत पूजा करू तर तुम्ही शुक्रवारी ही पूजा करू शकता किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अशी धनलक्ष्मी कुंचनची पूजा करू शकता. तर हे जे दोन दिवे लावलेले आहेत तर ते या दिव्यातल्या म्हणजे ही तुपवात जी संपेपर्यंत आपल्याला हे दिवे असेच तेवत ठेवायचे आहेत, लगेच विझवायचे नाही आहेत. नंतर जो कपडा किंवा चौरंग ठेवला असेल तो उचलायचा आहे. त्या जागेवरती आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि ही जागा किंवा रांगोळी लगेच आपल्याला पुसून काढायची नाही आहे. आपल्याला दिवसभर हे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून ज्या ह्या तुपाच्या वाती चालू आहेत तोपर्यंत आपल्याला ही पूजा अशीच ठेवायची आहे. तर मला तर खूप छान वाटलं ही पूजा केल्यानंतर आणि ही पूजा मी सतत अशीच करत राहणार आहे, जेणेकरून माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये चिरकाल वास्तव्य करण आणि घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी सदैव नांदेल. तर कशी वाटली आजची पूजा मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. Shree swami samarth.